मनसे अध्यक्ष राज ठाकरेंची मनसे प्रवक्ते आणि पदाधिकाऱ्यांना ताकीद. माध्यम किंवा सोशल मीडियावरती व्यक्त होण्यासाठी सूचना. राज ठाकरेंची परवानगी आता घ्यावी लागणार. संतोष देशमुख हत्या प्रकरणी beed च्या विशेष मकोका कोर्टामध्ये आज सुनावणी. कोर्ट कराडच्या दोषमुक्ती अर्जावरही निर्णय देण्याची शक्यता. रायगडच्या कोरलई समुद्रामध्ये संशयास्पद बोट आढळली. बोट पाकिस्तानी असल्याचा संशय, तर जिल्ह्यातील सुरक्षा यंत्रणा अलर्ट मोडवर. संपूर्ण राज्यामध्ये आज पावसाचा जोर वाढणार. पालघर, पुणे आणि घाट परिसरामध्ये पावसाचा रेड अलर्ट. अखिल चित्र्यांकडून क्लाउड किचनचा पर्दाफाश. क्लाउड किचनमधील घाणीचा व्हिडिओ केला पोस्ट. ओय किदान क्लाउड किचनकडून नागरिकांच्या जीवाशी खेळ.